सर्वप्रथम मी आपल्या आदर्शांचं स्मरण करते. स्त्रियांना भिक्खुणी संघाची स्थापना करण्यासाठी परवानगी देऊन संपूर्ण जगामध्ये स्त्रीसाठी सर्वप्रथम आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्र खुलं करून देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध. स्त्रीत्वाच्या पलीकडे जाऊन स्वतःमधील क्षमतांचा शोध आम्हालाही घेता येतो आणि पुरुषांच्या बरोबरीने जीवनातील सर्वोच्च ज्ञान प्राप्त करता येतं असा आत्मविश्वास देऊन हा हक्क मिळवण्यासाठी तथागतांकडे आग्रह धरत संपूर्ण जगाला सत्याग्रहाच्या ताकदीची सर्वप्रथम ओळख करून देणाऱ्या महाप्रजापती गौतमी आणि त्यांचा भिक्खुणी संघ. स्त्रियांनी मनावर घेतलं तर स्त्रीत्व आमच्या आड येऊ शकत नाही असं म्हणत स्त्रीच्या सामर्थ्याची गाथा लिहून स्त्रीने धार्मिक गुलामीतून मुक्त होणे हेच तिच्या मुक्तीचं द्वार आहे असं सांगणाऱ्या आदरणीय थेरे यांचाच वारसा चालवणाऱ्या सावित्रीबाई फुले, त्यांना घडवणारे तसेच आधुनिक काळात स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारे ज्योतिराव फुले आणि भारतीय संविधानात स्त्रीला व्यक्तिपदाचा दर्जा देऊन तिच्या विकासाच्या सर्व वाटा खुल्या करून देणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि याच विचारधारेतील अन्य सारे महामानव यांच्या प्रती ऋण व्यक्त करते. आता मी आंबेडकरी स्त्री संघटनांची संकल्पना आधी थोडक्यात सांगते. त्याआधी मंचावरील सर्व मान्यवर, आजच्या या परिषदेचे उद्घाटक म्हणून आम्ही त्यांना निमंत्रित केलेले आहे आणि ते आता त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. भाषण त्यांचं आपण नंतर ऐकणार आहोत. ते डॉक्टर मिलिंद शिंदे, प्रसिद्ध अभिनेते, माननीय डॉक्टर भीमरावजी आंबेडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत, आमच्या विनंतीला मान देऊन. त्यानंतर आम्ही त्यांची या परिषदेच्या अध्यक्षा म्हणून निवड केली सर्वानुमताने. त्या आमच्याच आंबेडकरी स्त्री संघटनेच्या एक सन्माननीय सदस्या डॉक्टर प्रज्ञा दया पवार. अजून इथे पुष्पाताई धाकतोडे आहेत, हिराताई पवार आहेत, शिरीनताई लोखंडे आहेत, श्यामल गरुड आहे आणि पाठीमागे सगळ्या आमच्या मैत्रिणी आंबेडकरी स्त्री संघटनेच्या ज्यांना सुकाणू समितीची धुरा त्या वाहत आहेत त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी. आणि आपण सर्व समोर खूप मान्यवर आहात सगळेजण, सर्व मान्यवर माझे गुरुजन असलेले मुलगेकर सर आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत स्त्रीवादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या, आणि आपण सर्व माझे बंधू आणि भगिनी, आपण सर्वांना मी मैत्रीपूर्ण जय भीम करते.
बंधू भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की स्त्रियांची स्वतंत्र संघटना असावी यावर माझा विश्वास आहे. 25 डिसेंबर 1927 रोजी महाडच्या भूमीवर बाबासाहेबांनी पहिल्यांदा स्त्रियांची स्वतंत्र परिषद घेतली आणि त्यांना त्यांच्या प्रचंड सामर्थ्याची जाणीव करून दिली. इथूनच सुरू झाली आंबेडकरी चळवळीतील स्त्रियांच्या स्वतंत्र परिषदांची वाटचाल. 25 डिसेंबर 2027 रोजी 100 वर्षे होतील या घटनेला. याचाच अर्थ गेल्या 100 वर्षापासून आंबेडकरी चळवळीत स्त्रियांचा लक्षवेधी सहभाग आहे. मात्र एकूणच आंबेडकरी चळवळीत जेवढी पुरुषांची ताकद दखलपात्र म्हणून नोंदवली गेली तेवढी स्त्रियांची नोंदवली गेली नाही आहे. सर, तुम्हाला थोडं हे वेगळा फील होईल, पण ही खरी गोष्ट आहे. आणि <laughs> अर्थातच याचं मुख्य कारण आहे, आम्ही पुरुषांना दोष देत नाही, आम्ही व्यवस्थेला दोष देतो. कारण याचं मुख्य कारण आहे समाजात रुजलेली पुरुषसत्ताक मानसिकता, आणि ती मानसिकता बदलवण्यासाठी आम्ही बांधील आहोत, आम्ही काम करतो आहोत. आंबेडकरी स्त्री एकीकडे पुरुषसत्ताक व्यवस्थेमुळे दुय्यम समजली जाते, तर दुसरीकडे जात व्यवस्थेमुळे सुद्धा उपेक्षितपणा अनुभवते. ती मात्र याचा विचार न करता सगळीकडे आपला सहभाग नोंदवते. अगदी पहिल्या पिढीतील उर्मिलाताई पवार, विमलताई थोरात, हिराताई बनसोडे, स्मृतिशेठ ज्योती लांजेवार, शांताबाई दाणी, सुलोचना डोंगरे, कीर्तीबाई पाटील, जाईताई चौधरी अशी कितीतरी नावं आज आपल्या डोळ्यासमोर या निमित्ताने उभी राहतील. यांचाच वारसा आमच्या पिढीने चालवला, तिसऱ्या पिढीने तो आणखी जोरदारपणे हाती घेतला आणि आज चौथ्या पिढीतील अनेक तरुण मुली नव्या दृष्टीने, नव्या उमेदीने काम करताना दिसत आहेत. आंबेडकरी पुरुषांनी किंवा परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या स्त्रीवादी संघटनांनी आयोजित केलेल्या जवळजवळ सर्वच कार्यक्रमांमध्ये, मोर्चे, आंदोलने, निदर्शनांमध्ये प्रचंड ऊर्जेने खूप साऱ्या जणी सहभागी होताना दिसत आहे. पण असं असूनही आंबेडकरी स्त्रीचं देश पातळीवर किंवा राज्य पातळीवरचं असं मोठं संघटन दिसत नाहीये. छोट्या मोठ्या स्थानिक पातळीवरील संघटना खूप कार्यरत आहेत. नागपूरच्या संबुद्ध महिला संघटनेसारखी मोठी संघटना आमच्या छायाताई खोब्रागडे आहे, तिथे सुकाणू समितीच्या आहेत त्या, तर ही संघटना खूपच कार्यरत आहे आणि त्यात प्रचंड ऊर्जेने आंबेडकरी स्त्रिया काम करीत आहेत. ही विखुरलेली ऊर्जा एकत्र करावी आणि गटागटात विभागल्या गेलेल्या आंबेडकरी स्त्रिया एकत्र येण्यासाठी एक सामायिक प्लॅटफॉर्म उभा करावा असे विचार मनात घोळत असतानाच 24 जुलै 2023 रोजी मणिपूरमध्ये स्त्रियांच्या झालेल्या विटंबनेचा निषेध करण्यासाठी सगळ्या परिवर्तनवादी स्त्री संघटनांनी दादरला एकत्र यायचं ठरवलं. या निदर्शनात नेहमीप्रमाणे मलाही सहभागी व्हायचंच होतं, पण यावेळी मनात विचार आला की इतर स्त्रीवादी संघटना जशा स्वतःची स्वतंत्र ओळख घेऊन या निदर्शनात सहभागी होणार आहेत, तर आपणही वैयक्तिक ओळखीने सहभागी न होता आंबेडकरी स्त्री संघटन अशी स्वतंत्र ओळख घेऊन सहभागी व्हायला हवं.
मी लगेच सुरेखा पैठणे, माधुरी शिंदे, वृषाली माने, दीक्षा शिर्के, वैभवी अडसूळ अशा तरुण मुलींना फोन केले. खरे तर या मुलींच्या स्थानिक पातळीवर स्वतंत्र संघटना आहे, पण तरीही अशा मोठ्या पातळीवरच्या कार्यक्रमात आपण आंबेडकरी स्त्री संघटन या बॅनरखाली एकत्रित सहभागी होऊया या संकल्पनेला त्याने उचलून धरलं. आमचे चळवळीतील बंधू गौतम सांगळे हे त्याच वेळी माझ्या घरी आले होते पुस्तके घेण्यासाठी. त्याला ही संकल्पना मी सांगितली आणि बॅनरचं मॅटर लिहून दिलं. दुसऱ्या दिवशी विक्रोळीहून गौतम हा बॅनर घेऊन दादर पूर्वेला स्टेशनच्या जवळ निदर्शने होती तिथे हजर झाले. डोंबिवलीहून मी आणि माझ्याबरोबर कुंदाताई निळे, तर बदलापूरहून सुरेखा, माधुरी, मुलुंडहून वृषाली माने, बांद्र्याहून दीक्षा शिर्के या मुली निघाल्या. निदर्शनाच्या ठिकाणी इतर संघटनांच्या बॅनर बरोबरच आंबेडकरी स्त्री संघटनेचा बॅनर देखील आता सगळ्यांना ठळकपणे दिसत होता. बॅनरवरील आंबेडकरी नाव बघून तिथे आलेल्यांपैकी अजून 10-15 जण आमच्या आसपास उभे राहिले. येऊन आपल्या आपण आले, इकडे तिकडे विखुरलेले होते ते. त्या संघटनेत विखुरलेले जणू तिथल्या तिथे एकत्र आले. आंबेडकरी नावामध्ये ही अशी ताकद आहे, त्यामुळे ते सगळे एकत्र आले तिथे बघून. आणि या नावाने सर्वांना एकत्र बांधलं गेलं, किंवा हे नावच असं आहे की ते सर्वांना एकत्र बांधू शकतं. आंबेडकरी स्त्री संघटनेची ही अशी सुरुवात झाली. त्याआधी 18 नोव्हेंबर 2022 ला महिला आयोगाला निश्चित पत्र दिलं होतं सह्यांच्या निवेदनाचं, सिंधुताई रामटेके आणि कुंदाताई निळे यांना घेऊन. यानंतर अगदी थोड्याच दिवसात पनवेल नेरे इथे महाराष्ट्रातील 65 स्त्रीवादी संघटनांची मिळून 2 दिवसीय चिंतन शिबिर आयोजित केलं होतं. देशात वाढत चाललेल्या फॅसिस्ट शक्तीला कसं रोखायचं याविषयी आखणी करण्यासाठी इथेही वैयक्तिक सहभाग नको तर आंबेडकरी स्त्री संघटन या बॅनर खालीच सहभाग होण्याविषयी नंदा कांबळे, डॉक्टर श्यामल गरुड, उर्मिलाताई पवार यांच्याशी चर्चा करून नक्की केलं आणि सुरेखा पैठणे, माधुरी शिंदे, विद्या भोरजारे, उर्मिला पवार, वृषाली माने, संजीवनी राजगुरू या मुलींना घेऊन म्हणजे या मुलींना सांगून आमच्या बॅनरसह आम्ही सगळ्या जणी यात सहभागी झालो. कुंदाप्राणी इथे आहेत, आम्ही तिथे सगळ्या आंबेडकरी स्त्री नावाने सहभागी झालेलो होतो. इथे लावलेल्या महाराष्ट्रातील एकूण 68 संघटनांच्या यादीत 6व्या क्रमांकावर आंबेडकरी स्त्री संघटनेचेही नाव झळकले. इथून संघटनेच्या कामाला वेग आला.
2022 पासून 4-5 जणी सोबत असलेल्या आंबेडकरी स्त्री संघटनेत आता इतरांचाही सहभाग वाढू लागला. 2023च्या 6 डिसेंबरला माधुरी आणि सुरेखाने आपल्या पद्धतीने लोगो हॅशटॅग घेऊन बनवलेला बॅनर शिवाजी पार्कच्या बुक स्टॉलवर लावला. एव्हाना हळूहळू डॉक्टर प्रज्ञा दया पवार, डॉक्टर श्यामल गरुड, नंदा कांबळे, माननीय शिरीनताई लोखंडे, शारदा नवले अशा इंटेलेक्च्युअल भगिनी संघटनेशी जोडल्या गेल्या. आंबेडकरी आई या प्रकल्पामुळे मात्र संपूर्ण महाराष्ट्रातील विखुरलेल्या कर्तृत्ववान मैत्रिणी एकत्र बांधल्या गेल्या. 28 डिसेंबर 2024 हा कार्यक्रम खूपच मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला. आंबेडकरी आयांच्या 42 लेकी जणू एकत्र येण्यासाठी आसुसल्या होत्या. 2022 ते 2025 या 3 वर्षात आम्ही एकूण 13 कार्यक्रम घेतले, जे पाठीमागे लावलेले आहेत, तुम्ही जाता जाता सगळ्यांनी ते बघा. आणि संविधान महोत्सव जागृती परिषदेची तयारी करतोय आम्ही आताची ही परिषद, त्याची तयारी करतो हे कळताच तर किती साऱ्या मैत्रिणी जोडल्या गेल्या. आज पुष्पाताई धाकतोडे सारख्या एक प्रतिष्ठित म्हणून ओळख असलेल्या चळवळीच्या कार्यकर्त्या आंबेडकरी स्त्री संघटनेशी जोडल्या गेल्या आहेत. नागपूरच्या छाया खोब्रागडे, अमरावतीच्या निशा शेंडे, सांगलीच्या दीपा श्रावस्ती, बीडच्या शैलजा होवाळ, कणकवलीच्या अर्पिता मुंबरकर, इतकंच नाही तर दिल्लीच्या आमच्या हिंदी भाषिक डॉक्टर अनिता भारती इथे उपस्थित आहेत, त्याही जोडल्या गेल्यात आमच्याशी. आणि अशा पद्धतीने मुंबई बाहेरील या मोठ्या मोठ्या कार्यकर्त्या या परिषदेशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने मुंबई आणि उपनगरात मिळून आज घडीला 12 विभागीय ग्रुप आहेत, एकूण 12 विभागीय ग्रुप आहेत ते असे बनवलेले आहेत. आणि हे ग्रुप एकमेकांशी खूप आत्मीयतेने जोडले गेलेले आहेत, हे विशेष आहे. आज आम्ही संविधानाच्या 75 निमित्त घेत असलेली ही संविधान महोत्सव जागृती परिषद म्हणजे आम्हा भीमाच्या लेकींचा संघटनात्मक ताकदीने आणि बुद्धांच्या मेत्ता भावनेने संविधान संस्कृतीचा जागर करण्यासाठी संविधान प्रेमींनी एकत्र यावं म्हणून केलेला महत्त्वाचा ऐतिहासिक उपक्रम आहे. आम्ही हाती घेतलेला हा उपक्रम आमच्या बांधवांना इतका अपील झालाय की आमच्या झोपडीत राहणाऱ्या बचत गटातील भगिनीच्या 100 रुपयाच्या देणगीपासून ते सीमेवर जवान बनून देशाचं रक्षण करणाऱ्या संविधान प्रेमी बंधूच्या देणगीपर्यंत आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. प्रत्येकाने आपला सहभाग स्वतः फोन करून आमच्यापर्यंत पोहोचवलाय. आमच्या बदलापूरच्या भगिनीने आपल्या तरुण मुलाच्या पहिल्या स्मृती दिनानिमित्त, तर अंधेरीच्या आमच्या भगिनीने आपल्या आईच्या स्मृती दिनानिमित्त या परिषदेसाठी आणि संघटनेसाठी देणगी दिली. देणगीदारांमध्ये आमच्या बंधूंचाही खूप मोठा वाटा आहे. ताई, तुमच्या कामात आमचा सहभाग हवाच हवा, तुम्ही सगळ्या आमच्या भगिनी आहात असं म्हणून त्यांनी अगदी आग्रहाने देणगी पाठवली.
जनरली कोणतीही संघटना देणगी घेण्यासाठी लोकांपर्यंत जाते, इथे मात्र देणगी देण्यासाठी लोक आमच्यापर्यंत आले आणि हे खरंच खूप भारावून टाकणार आहे. आम्ही साऱ्या जणी तुम्हा सर्वांच्या ऋणातच राहू इच्छितो. आम्हाला तुमच्या सर्वांच्या आमच्यावरील विश्वासाची आणि अपेक्षांची जाणीव आहे. म्हणूनच मी आज आपणा सर्वांच्या साक्षीने आंबेडकरी स्त्री संघटनच्या काही उद्दिष्टांची इथे वाच्यता करू इच्छिते. आमच्या शिरीनताईंचा आग्रह होता की या उद्दिष्ट सांगा तुम्ही, तर म्हणून ती मी मुद्दाम इथे मी म्हणाले ना मगाशी ते लिहून का काढले ते इकडे तिकडे कुठे काही होऊ नये म्हणून. तर हे उद्दिष्ट कोणती, तर येत्या काही दिवसात आम्ही हे संघटन रजिस्टर करणार आहोत. कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी मजबूतीने संघटनची बांधणी करणार आहोत. संघटनेअंतर्गत काही विंग्स तयार करण्याचा आमचा विचार आहे, जसे की कष्टकरी स्त्रियांमध्ये सरकारी पातळीवरील कामगार योजना पोहोचवण्यासाठी शिबिरे घेणे, वस्ती पातळीवर कार्यकर्ते तयार करणे, लघु उद्योगांसाठी त्यांना प्रेरित करणे आणि त्यांच्या आर्थिक जागृतीसाठी प्रयत्न करणे. आमच्या संघटनेच्या महत्वाच्या सन्माननीय सदस्य माननीय शिरीनताई लोखंडे या कामगार आयुक्त आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही विंग काम करेल. आणि अशाच प्रकारे कायदेविषयक सल्ला केंद्र, आरोग्यविषयक सल्ला केंद्र, समुपदेशन केंद्र, वस्ती पातळीवरील मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी खास प्रयत्न करणे, जातीय धार्मिक विखार कमी करण्यासाठी खास उपक्रम राबवणे आणि त्यासाठी सांस्कृतिक विंग तयार करणे, संविधान मूल्यांचं साहित्य निर्माण करण्यासाठी आणि आंबेडकरी स्त्रियांच्या कामाचं डॉक्युमेंटेशन तयार करण्यासाठी साहित्यिक विंग उभी करणे आणि या अशा विंगच्या माध्यमातून संविधानातील कलम 21 नुसार प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याच्या हक्काची जाणीव करून देणे यावर आमचा फोकस असणार आहे. अजून एक महत्वाची गोष्ट मला नमूद करायची आहे की हे संघटन पूर्णपणे अराजकीय असेल, पूर्णपणे अराजकीय असेल. वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करणाऱ्या स्त्रिया आमच्या संघटनेमध्ये असतील, पण इथे आपल्या पक्षाचे विचार घेऊन ते येणार नाही, तर फक्त बुद्ध फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन येतील. ज्या आंबेडकरी स्त्री संघटनमध्ये कार्यरत आहेत त्याने हे लक्ष देऊन ऐका, आपल्याला इथे येताना काय करायचं आहे, कसं एकत्र यायचं आहे. अगदी थोड्या वेळात माझं आता होतंय 2 मिनिटात. तर इथे फक्त भीमाच्या लेकी म्हणून आमची प्रत्येकीची ओळख असेल आणि ही ओळख ज्यांना मान्य आहे त्या सर्वांचंच आंबेडकरी स्त्री संघटनमध्ये स्वागत आहे. तिथे कोणी अमुक जातीची तमुक जातीची असा आमच्या डोक्यात चुकूनही विचार नाही.
इथे उपस्थित आंबेडकरी स्त्री संघटनची घटक असलेल्या प्रत्येक भगिनीला एक महत्वाची गोष्ट मला इथे आवर्जून सांगायची आहे की आपण एक संघटनात्मक वैचारिक वारसा मागतो आहोत. त्या महाप्रजापतीच्या भिक्खुणी संघात अनेक स्त्रिया होत्या. त्यातील कोणी खेमासारखी राणीपद उपभोगलेली होती, तर कोणी पूर्णासारखी एक दासी म्हणून काम केलेली होती, कोणी ब्राह्मण कुळातील होती, कोणी क्षत्रिय कुळातील, तर एखादी प्रकृती चांडालिकासारखी अगदी तळाच्या वर्गातील देखील होती. पण महाप्रजापतीच्या भिक्खुणी संघात प्रवेश केल्यानंतर त्या साऱ्या जणी डी कास्ट म्हणजे जातीमुक्त, डी क्लास म्हणजे गरीब श्रीमंत यातून मुक्त आणि डी जेंडर म्हणजे स्त्रीत्वाच्या भावनेतून मुक्त होऊन फक्त माणूसपणाच्या पातळीवर येऊन आचरण करीत होत्या. अहमपणातून मुक्त होत अगदी समानतेच्या भावनेने आणि मेत्ता भावनेने एकमेकांशी संवाद करीत होत्या. आपल्या आंबेडकरी स्त्री संघटनेत देखील समाजाच्या सर्व थरातील भगिनी आहेत. आज जरी जास्त संख्या फक्त बौद्ध स्त्रियांची दिसत असेल तर यात अगदी थोड्या प्रमाणात का होईना पण इतर समुदायातील स्त्रिया देखील आहेत. आंबेडकरी तत्वज्ञानावर विश्वास असलेल्या अशा भगिनींची संख्या दिवसेंदिवस वाढत जाईल आणि आपण सर्व जाती, धर्म, वंश, लिंग यातून मुक्त होऊन जागर संविधान संस्कृतीचा, मेत्ता भावनेचा हे घोषवाक्य उरी जोजवणाऱ्या भारतीय नागरिक म्हणून उन्नत होत जाऊ असा विश्वास व्यक्त करते. जाता जाता इतकंच सांगते की आमच्या भगिनींना नको कुणाचे बनूया दास, स्वातंत्र्याचे मिरवू श्वास, बुद्ध तत्व समजू की बाई, बुद्ध तत्व समजू की, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी.
धन्यवाद ताई. सावित्रीच्या लेकीने संविधानाकडे जात एक नवीन अध्याय सुरू केलेला आहे आणि आता थोडक्यात परिचय. आंबेडकरी स्त्री संघटनेची भूमिका आपणा सगळ्यांकडे आलेली आहे, इथेच थांबणार नाही. आपण वेगळ्या संघर्षापेक्षा आपण आपल्यातलीच आपली ऊर्जा वाढवायची आहे, हा त्यामधला उद्देश आहे.